नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, let's conquer maths या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवी विषय गणित 12वं प्रकरण परिमिती व क्षेत्रफळ अभ्यासणार आहोत. आता परिमिती म्हणजे काय, की परिमिती म्हणजे बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंची बेरीज म्हणजे त्या आकृतीची परिमिती असते. कोणतीही आकृती असली की त्या आकृतीच्या ती बंदिस्त आकृती असली पाहिजे आणि त्या आकृतीच्या सर्व बाजूंची बेरीज म्हणजे त्या आकृतीची परिमिती असते. आता इथं हा पहिली आकृती काढलेली आहे चौरस. चौरसाच्या सर्व बाजू समान मापाच्या असतात, त्यांची लांबी ही समान असते. मग चौरसाची परिमिती चौरसाला किती बाजू असतात? 4 गुणिले सर्व बाजू ह्या समान लांबीच्या असतात म्हणून 4 गुणिले बाजू हे सूत्र आहे. चौरसाची परिमिती 4 गुणिले बाजू. आता ही आकृती आहे आयताची. आयताच्या समोरासमोरील बाजू समान लांबीच्या असतात. आता इथं ही लांबी आहे, ही रुंदी आहे. मग ह्या चारही बाजूंची बेरीज म्हणजे आयताची परिमिती. आता दुसरं सूत्र आपण बघूया. आयताची परिमिती बरोबर लांबी अधिक रुंदी, पण 2 वेळा लांबी आहे, 1 2, 2 वेळा लांबी आहे, 2 वेळा रुंदी आहे. आपण हे कंसाच्या बाहेर लिहिलं म्हणजे सूत्र तयार झालं की आयताची परिमिती बरोबर 2 कंसात लांबी अधिक रुंदी. हे दोन सूत्र आता आपल्याला सराव संच 44 सोडवताना वापरायची आहेत. चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू आणि आयताची परिमिती बरोबर 2 कंसात लांबी अधिक रुंदी. आता बघूया सराव संच 44. प्रश्न पहिला, एका आयताची लांबी व रुंदी दुप्पट केली तर त्या आयताची परिमिती मूळ आयताच्या किती पट होईल? आता हा इथं मूळ आयत आपण घेतलेला आहे, याची लांबी आपण x मानू आणि रुंदी y मानू. मग इथं लिहून घेऊया, मूळ आयताची लांबी x व रुंदी y मानू. आयताची परिमिती, पहिला क्रमांक ही पहिली आकृती म्हणून आयताची परिमिती बरोबर. आता आयताची परिमिती सूत्र आपण आता इतक्यातच अभ्यासलेलं आहे की 2 कंसात लांबी अधिक रुंदी, म्हणून 2 कंसात लांबी अधिक रुंदी, 2 कंसात लांबी घेतलेली आहे आपण एक्स आणि रुंदी आहे वाय, म्हणून एक्स अधिक वाय. हे झालं पहिल्या आयताची म्हणजे मूळ आयताची परिमिती बरोबर 2 कंसात लांबी अधिक रुंदी म्हणजे 2 कंसात एक्स अधिक वाय. आता लांबी व रुंदी दुप्पट केली म्हणजे इथं या आयताची लांबी एक्सच्या दुप्पट 2x आणि रुंदी वायच्या दुप्पट 2y, म्हणजे इथं आयताची लांबी आणि रुंदी दुप्पट केली म्हणजे आपण 2x आणि 2y घेतली. तर आयताची परिमिती बरोबर 2 कंसात लांबी अधिक रुंदी बरोबर 2 कंसात लांबी घेतलेली आहे आपण 2x अधिक रुंदी घेतलेली आहे 2y. आता हा 2 आहे असाच लिहा आणि इथं पुन्हा 2 हा सामायिक अवयव आहे तो आपण बाहेर काढला तर इथं गुणिले 2 होणार आहे. हा 2 आपण बाहेर काढला आहे, कंसात शिल्लक राहणार आहे एक्स अधिक वाय बरोबर बेदुणे 4 आणि एक्स अधिक वाय, म्हणजे ही परिमिती आलेली आहे नवीन आयताची. नवीन आयताची परिमिती म्हणजे दुसऱ्या आयताची परिमिती बरोबर 4 कंसात एक्स अधिक वाय आणि मूळ आयताची परिमिती आहे 2 कंसात एक्स अधिक वाय. आता एक्स अधिक वाय इथं आहेच आणि 2च्या दुप्पट 4 झाले, म्हणजे नवीन आयताची जी परिमिती आहे ती किती होणार आहे, मूळ आयताच्या दुप्पट होणार आहे, कारण इथं 2 आहे इथं 4 आहे, म्हणजे 2च्या दुप्पट 4. इथं म्हणून उत्तर लिहायचं आहे पुन्हा, नवीन आयताची परिमिती मूळ आयताच्या परिमितीच्या दुप्पट होईल.
म्हणजे लांबी रुंदी दुप्पट केली तर परिमितीसुद्धा दुप्पट होते, हे लक्षात ठेवा. दुसरा प्रश्न, एका चौरसाची बाजू तिप्पट केली तर त्याची परिमिती मूळ चौरसाच्या परिमितीच्या किती पट होईल? आता ह्या चौरसाची बाजू आपण एक्स मानू, म्हणजे ही बाजूसुद्धा झाली एक्स. आता चौरसाची परिमिती, चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू, 4 गुणिले बाजू किती आहे एक्स बरोबर 4x. म्हणजे चौरसाची परिमिती येते, चौरसाची परिमिती बरोबर 4x. आता या पुढच्या चौरसाची जी बाजू आहे ती तिप्पट केली म्हणजे एक्सच्या तिप्पट होणार आहे 3x, म्हणजे प्रत्येक बाजू आता 3x येणार आहे. मग दुसऱ्या चौरसाची आपण परिमिती काढली तर चौरसाची परिमिती बरोबर सूत्र तेच आहे, 4 गुणिले बाजू बरोबर 4 गुणिले बाजू केलेली आहे आता 3x, तिप्पट केली तर बरोबर 4 त्रिक 12, संख्यांचा गुणाकार करा, 4 त्रिक 12, 12 गुणिले एक्स 12x. म्हणजे आता पहिल्या चौरसाची परिमिती आलेली आहे 4x आणि नवीन चौरसाची परिमिती आलेली आहे 12x. म्हणजे इथं हा 4 आहे तसाच 4 त्रिक 12 म्हणजे तिप्पट झालेली आहे. म्हणजे बाजू तिप्पट केली तर परिमितीसुद्धा तिप्पट होते. म्हणून या ठिकाणी उत्तर येणार आहे चौरसाची बाजू तिप्पट केली किंवा नवीन चौरसाची लिहिलं तरी चालेल, चौरसाची बाजू तिप्पट केली तर त्याची परिमिती मूळ चौरसाच्या परिमितीच्या तिप्पट होईल.
याप्रमाणे हे दुसरं उदाहरण सोडवायचं आहे. तिसरं उदाहरण आपण घेऊया. शेजारी मैदानाची आकृती दिली आहे, त्यामध्ये बाजूंच्या लांबींची मापे दिली आहेत, त्यावरून मैदानाची परिमिती काढा. आता ह्या मैदानाची आपल्याला परिमिती काढायची आहे. इथं आपण नावं देऊन घेतली आहेत, AB, BC, CD आणि DE. आता इथे ह्या दोन बाजूंची लांबी आपल्याला काढावी लागणार आहे. आता इथं AF या बाजूची लांबी जर आपण घेतली तर इथून इथपर्यंत हे 15 मीटर आहे आणि इथून पुढचं खालचं 15 मीटर आहे, म्हणजे हे अंतर एकूण येणार आहे 15 मीटर आणि हे 15 मीटर, म्हणजे एकूण 30 मीटर हे अंतर आहे. एकूण किती अंतर आहे तर हे अंतर जे आहे ते एकूण 30 मीटर आहे, हे लक्षात घ्या. तसंच FE अंतर जे आहे हे 10 मीटर, म्हणजे इथपर्यंत 10 मीटर आणि हे 5 मीटर, म्हणजे हे एकूण अंतर 15 मीटर आहे. आता आपल्याला मैदानाची परिमिती काढायची आहे. मैदानाची परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज. आता आपण इथं बाजूंची नावं लिहून घेऊया. AB अधिक BC अधिक CD अधिक DE अधिक EF आणि अधिक AF. AB अधिक BC अधिक CD अधिक DE अधिक EF अधिक AF किंवा FA. आता ही माप आपण या ठिकाणी लिहून घेऊया. ABचं माप आहे 10 मीटर अधिक BC 15 metre अधिक CD 5 metre अधिक DE 15 metre अधिक EF 15 metre अधिक AF 30 metre. आता ही बेरीज आपण करूया. 30 आणि 15 आणि 15 30 आणि 30 60, 60 आणि 20 15 आणि 5 20, 60 आणि 20 80 आणि 10 90 मीटर. म्हणजे मैदानाची परिमिती मैदानाची परिमिती बरोबर 90 मीटर. आता पुढचं चौथं गणित घेऊया. 1 मीटर लांबीचा चौरसाकृती कापडाचा तुकडा घेऊन आकृतीत दाखवल्याप्रमाणे 4 समान आकाराचे रुमाल केले. सर्व रुमालांना बाजूने लेस लावण्यासाठी किती लांबीची लेस लागेल? हा 1 मीटर म्हणजे ही प्रत्येक बाजू जी आहे ती 1 मीटर आहे. 1 मीटर चौरसाकृती हा तुकडा घेतलेला आहे आणि त्याचे 1 2 3 4 भाग केलेत. 1 2 3 4 म्हणजे 4 समान आकाराचे रुमाल तयार केले. आणि या प्रत्येक रुमालाला म्हणजे ह्या एका रुमालाची आपल्याला परिमिती काढायची आहे. हे 4 तुकडे वेगवेगळे झाल्यानंतर, हे 4 रुमाल तयार झाल्यानंतर या रुमालांना इथं चारही बाजूंनी लेस लावायची आहे. म्हणजे आपल्याला ह्या एका रुमालाची परिमिती काढावी लागेल. आता इथं हा एक रुमाल आपण एक घेतला, हा पहिला रुमाल आपण घेतला तर हे 1 मीटर आहे, म्हणजे हे इथून एवढं अंतर किती येणार आहे? अर्धा मीटर येणार आहे, म्हणजे 0.5 मीटर. हे सुद्धा 0.5 मीटर. म्हणजे हा रुमाल जो होणार आहे तो 0.5 मीटर बाजू असलेला तयार होणार आहे. म्हणजे आपल्याला या एका रुमालाची परिमिती काढायची आहे. मग इथं एका रुमालाची परिमिती, एका रुमालाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू बरोबर 4 गुणिले 0.5. आता आपण हा गुणाकार केला तर 4 पंचे 20, हा 4 2, 4 0 0 आणि 2 2, 2.0. म्हणजे एका रुमालाची परिमिती बरोबर 2 मीटर. म्हणजे एका रुमालाला 2 मीटर लेस लागणार आहे. तर सर्व रुमालांना किती लेस लागेल? आता इथं सर्व रुमालांची परिमिती बरोबर एका रुमालाची आहे 2 मीटर आणि एकूण किती रुमाल आहेत? 4, म्हणजे 4 गुणिले 2 8 मीटर. म्हणजे ह्या चारही रुमालांची जी परिमिती येणार आहे ती 8 मीटर येणार आहे. म्हणजे इथं 8 मीटर लेस लागणार आहे. म्हणून सर्व रुमालांना बाजूने लेस लावण्यासाठी 8 मीटर लांबीची लेस लागेल. विद्यार्थी मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.